कॉन्स्टंटाईन बादशहाच्या काळात इसवी सन 325 पासून हा सण आपण कॅथोलिक आणि प्रोटेस्टंट या माध्यमातून साजरा केलेला पाहतो. आणि मग कालांतराने एक महान कवी, लेखक, देवाचे सेवक, देवाचा भक्त, त्याची फार मोठी साक्ष आहे आणि त्यांचं नाव आहे नारायण वामन टिळक. यांनी एका गीतात म्हटलेलं आहे, ख्रिस्त जयंती रोज या पुढे ऐसे गणिता का जयंती. ह्या वाक्याशी किंवा ह्या गीताशी माझं दुमत नाही, 100% बरोबर आहे. या गीताचा अर्थ असा आहे की रोज यापुढे, आजच नाहीये, रोज आणि रोज निरंतर माझ्या हृदयामध्ये, माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या परिवारामध्ये, माझ्या स्वतःमध्ये रोज ख्रिस्त जन्मला पाहिजे. ही जयंती किंवा हा सण रोज रोज माझ्या देहात झाला पाहिजे, माझ्या विचारांमध्ये झाला पाहिजे, माझ्या धार्मिकतेमध्ये झाला पाहिजे, असा त्या गीताचा अर्थ आहे. परंतु आम्ही हा अर्थ बाजूला ठेवतो आणि वर्षाच्या वर्षालाच फक्त जयंती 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 साजरी करतो. प्रियानो, जयंती या शब्दाचा अर्थ आहे की अवतारी पुरुषाच्या जन्माचा एक समारंभ साजरा करणे. अवतारी पुरुषाचा समारंभ साजरा करणे, जन्माचा समारंभ साजरा करणे म्हणजे जयंती साजरा करणे. पहा, उदाहरणार्थ आम्ही जर पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुभाषचंद्र बोस, आम्ही पाहतो महात्मा गांधी, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, हे जे महान लोक आज आम्ही पाहतो की जगामध्ये यांनी समाजासाठी, जगासाठी, मानवतेसाठी खूप मोठी कामं केलेली आहेत. आम्ही जर पाहिलं की बाबासाहेबांनी जगामध्ये आम्ही पाहतो की एक सुंदर रीतीने एक भारतीय संविधान हे तयार केलेलं आहे आणि ते मानवाच्या हितासाठी आहे, अहितासाठी नाही. मग अशा व्यक्तींची अशा आहुती ज्यांनी दिलेली आहे, महात्मा गांधी वगैरे, सुभाषचंद्र बोस वगैरे, प्रियानो, ह्या लोकांचं एक महत्वाचं काम आणि त्यांनी केलेलं कर्तृत्व, त्यांनी केलेली मेहनत, त्यांनी केलेले परिश्रम, त्यांचा आत्मत्याग त्या ठिकाणी आम्हाला ह्या व्यक्तींचं आम्ही एक स्मरण म्हणून आम्ही जयंती साजरा करणं साहजिक आहे. कारण हे ज्यावेळेस मरतात त्यावेळेस त्यांना उठणं नाही, ते उठणार नाहीत, ते उठणार नाहीत, ते मेले संपले. परंतु त्यांची आठवणी म्हणून ही जयंती दर वर्षाला किंवा दर सणाला आम्ही जसं साजरा करतो तशी ती जयंती साजरी केली जाते.
परंतु प्रियानो, धार्मिक रीतीने, आध्यात्मिक रीतीने, ख्रिस्ती विश्वासाने आम्हाला जयंती साजरी करायची नाहीये. लक्षात घ्या, कारण जयंती ही जे लोक मरतात आणि उठत नाहीयेत अशांची साजरी केली जाते. परंतु येशू ख्रिस्त एकदाच जन्मला, एकदाच तो मेलेल्यातून उठला आणि एकदाच तो जिवंत झाला, एकदाच तो स्वर्गात गेला, आता तो एकदाच पुन्हा येणार आहे. मेलेल्या लोकांची जयंती साजरी करतात, जिवंत व्यक्तीची जयंती साजरी केल्या जात नाही. कारण आमचा येशू काल, आज आणि युगानुयुग सनातन तो जिवंत आहे. लक्षात घ्या प्रियानो. म्हणून अशा जिवंत व्यक्तीची जयंती आम्हाला दरवर्षी साजरी करायची. म्हणून माझा प्रश्न आहे की ख्रिस्त जयंती साजरी kravi ka? जर आम्ही करतो तर ती एक काय आहे? अंधश्रद्धा आहे. बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत, पवित्र बायबलमध्ये आम्हाला पाहायला मिळतं की येशूने आमच्या सर्व मानव जातीसाठी त्याने जन्म घेतलेला आहे. म्हणून त्याचा एक आनंदाचा दिवस आम्ही साजरा केला पाहिजे, एक जन्मोत्सव आम्ही साजरा केला पाहिजे, हा आनंद आम्ही व्यक्त केला पाहिजे. वाढदिवस सुद्धा म्हणणार नाही मी, हा लक्षात, वाढदिवस सुद्धा नाही. आणि ह्या गोष्टी आम्ही ज्यावेळेस करतो, आनंद उत्सव करतो दर वर्षाला, तो आनंद उत्सव वेगळा आहे. त्या आनंद उत्सवातून एक चांगल्या प्रकारचं एक साक्ष, एक चांगल्या प्रकारची लोकांपर्यंत एक बातमी जाते, अरे हे ख्रिस्ती लोकांचा आनंद उत्सव चालू आहे. नाताळ नव्हे, नाताळ आम्ही सणाप्रमाणे करतो, सण सण. त्या ख्रिस्त जन्म उत्सवाला सणाचं रूप देऊ नका, सणाचं रूप देऊ नका. सणाचं रूप म्हणजे वर्षाच्या वर्षाला येतो आणि निघून जातो. त्या 3 दिवस, 4 दिवस, 8 दिवस आम्ही सण साजरा करतो, खाणं पिणं, लेणं नेसणं, गोडधोड खाणं पिणं आणि सर्व प्रकारचे आम्ही हजारो लाखो रुपयाचा खर्च करतो, चैनीच्या वस्तू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि संपून जातो, 2 दिवसामध्ये संपतं. लक्षात घ्या, जन्म उत्सव दररोज आम्ही आमच्या हृदयात आम्ही करणं गरजेची बाब आहे. आणि म्हणून प्रियांनो, आम्ही पाहतो की येशू एकदा जन्मला, एकदाच मेला आणि उठला आणि स्वर्गात गेला. आता त्याची येण्याची आम्हाला वाट पाहिजे. तो कधी येईल म्हणून आम्ही तयार असलो पाहिजे, तयारीत असलो पाहिजे. वचनरूपी अलंकार आम्ही लावलो पाहिजे, तारण रूपी वस्त्र आम्ही परिधान केले पाहिजेत. आणि माझा वर, माझा प्रभू आता कधी येणार आहे? कारण 2025 वर्षापूर्वी त्याने जन्म घेतलेला आहे. दर रविवारी किंवा दर सणाला किंवा दर वर्षाला नव्हे, रोज आणि रोज तो आमच्या हृदयात जन्मला पाहिजे. आता फक्त आम्हाला त्याची येण्याची वाट पाहायची आहे. तो कधी येतो, कधी येतो, कधी येतो? आम्ही तयारीत असलो पाहिजे, रोज आम्ही जागृत असलो पाहिजे. आता आम्हाला झोपेतून उठायची गरज आहे. लक्षात घ्या प्रियांनो. नंबर 2, आम्ही रोज आणि रोज त्याची सुवार्ता सांगितली पाहिजे. कारण मार्क 16 अध्याय आणि 15 वचनामध्ये म्हटलेलं आहे की ती संपूर्ण सृष्टी जाऊन तुम्ही त्याची सुवार्ता सांगा. काय आम्ही ते करतोय का? की फक्त दर वर्षाला जयंती आणि जयंती आणि जयंती साजरी करतो? नो, जयंती साजरी करायची नाही प्रियानो, तर त्याच्या कार्याला आम्हाला सुरुवात करायची आहे. आणि या दिवशी हजारो लोकांपर्यंत आम्ही गेलो पाहिजेत, म्हणून देवाच्या वचनाची घोषणा आम्ही केली पाहिजे. लक्षात घ्या, येशूचा जन्म त्याने का घेतला माहितीये का? कारण त्याचा एकच उद्देश होता की जे दुःखित आहेत, कष्टी आहेत, भारक्रांत आहे, असंख्य ओझेने दबलेले आहेत, जे लोक आज आजारामध्ये आहेत, पीडेमध्ये आहे, वाईट व्यसनामध्ये आहेत, आज लोक परेशान झालेले आहेत आणि मरणाला ते अगदी सामोरे जात आहेत, फार टेन्शन मध्ये आहेत, त्यांच्यासाठी पवित्र बायबलमध्ये लूक शुभवर्तमानाचा दुसरा अध्याय आणि 9, 10, 11 मध्ये म्हटलेलं आहे की पहा, तुमच्यासाठी तारणारा जन्मलेला आहे, तुम्ही घाबरू नका. देवदूत ज्यावेळेस येतात त्यावेळेस समोर धनगर लोक घाबरून जातात. आज आम्ही पण घाबरून जायचं नाही, कारण आमच्यासाठी तारणारा जन्मलेला आहे. आमच्यासाठी आमचं दुःख निवारण करण्यासाठी तारणारा जन्मलेला आहे प्रियनो. कारण पवित्र बायबल सांगत आहे, तुमचं दुःख आनंदात बदलणारा देव आहे. योहानाच्या पुस्तकामध्ये 16 आणि 20 मध्ये म्हटल्याप्रमाणे आमचं दुःख परमेश्वर आमचं दुःख आनंदात बदलणारा देव आहे. तो बदलत आहे, तो बदलणार आहे. जे आश्वासन त्याने दिलं, म्हणून आम्हाला प्रियनो त्याचं आश्वासन पूर्ण करणारा देव आहे, त्याच्यावर विश्वास आम्ही ठेवला पाहिजे. लक्षात घ्या प्रियनो, हे आज आम्हाला लोकांना सांगायचे, जयंत्या साजऱ्या करायच्या नाहीत. जयंत्या कोणाच्या साजऱ्या केल्या तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अवतारी पुरुष, आमचा येशू अवतारी पुरुष नाहीये, तो काल आज आणि युगानुयुग जिवंत देव आहे. त्याची जयंती साजरी करायची नाही दादांनो, लक्षात घ्या. आम्ही पाहतो की आज दुःखित लोक आहेत त्यांना आनंदाची सुवार्ता सांगायची आहे की येशू तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या अंतःकरणामध्ये, तुमच्या देशामध्ये, तुमच्या राष्ट्रामध्ये, तुमच्या वस्तीमध्ये त्यांनी जन्म घेतलेला आहे. आज या क्षणाला लक्षात घे, हे आम्हाला त्या गोष्टी ज्यावेळेस आम्ही सांगतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आम्ही नाताळ सण साजरे केल्यासारखं आहे. परंतु आम्ही काय करतो माहितीये का, रूढी आणि परंपरेप्रमाणे जयंत्या साजरा करणं आम्ही बंद केलं पाहिजे. लक्षात घ्या. आणि त्याचं कार्य जे आज्ञा त्याने आम्हाला दिलेली आहे, काय म्हणलेलं आहे मार्क 16 आणि 15 मध्ये काय म्हटलेलं आहे, <clears throat> या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की येशूने त्याने दर्शन दिलं आणि तो जातो तेव्हा त्याने आम्हाला एक अखेरची आज्ञा दिलेली आहे. आज्ञेचं पालन करायचं आहे, आज्ञेचं पालन करायचं आहे, जयंती साजरी करायची नाही. लक्षात घ्या, जयंती जर साजरी केली तर मात्र आम्ही एक अंधश्रद्धेप्रमाणे आमचं जीवन असणार आहे.
लक्षात घ्या प्रियानो, आज शेवटचा काळ आहे, शेवटची घटका आहे. येशू येण्याचे दिवस जवळ आलेले आहेत. तो कधी येईल चोरासारखा आम्हाला माहिती नाही, कधी केव्हा येईल तो आम्हाला माहिती नाही. झोपेत येऊ शकतो, रात्री बेरात्री केव्हाही येऊ शकतो. आम्ही अवेळी सुवेळी आम्ही तयार असलो पाहिजेत आणि त्याची येण्याची वाट आम्हाला पाहिजे. तो येईल आणि आम्हाला घेऊन जाईल, कारण तो म्हणतो की तुम्ही अस्वस्थ होऊ नका, तुम्ही अस्वस्थ होऊ नका. पवित्र बायबलमध्ये जर पाहिलं प्रियांनो, आम्ही पवित्र बायबलमध्ये योहान शुभवर्तमान याचा 14व्या अध्यायामध्ये आम्ही पाहतो. हालेलुया, धन्यवाद येशू. काय म्हणतो तो माहिती का? तुमच्या अंतःकरण अस्वस्थ होऊ नये, तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या पुष्कळ जागा आहेत, नसत्या तर असे मी तुम्हाला सांगितले असते. मी तुम्हासाठी जागा तयार करायला जातो आणि मी जाऊन तुमच्यासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येईल आणि तुम्हाला माझ्या जवळ घेईल, यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्ही असावे. मी जातो तिकडचा मार्ग तुम्हाला ठाऊक नाही. ठाऊक आहे की थोमा त्याला म्हणाला, प्रभूजी आपण कुठे जातो हे आम्हाला ठाऊक नाही. मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. लक्षात घ्या, तो येणार आहे, आम्हाला घेऊन जाणार आहे, त्याची येण्याची वाट पाहिजे. हा विश्वास आम्हाला ठेवायचा आहे. म्हणून दुःख, क्लेश, संकट, समस्या, आजार, पीडा यामध्ये आम्ही टेन्शनमध्ये आहोत, पण हे समजायचं आहे की येशूने माझ्यासाठी जन्म घेतला. आज येशू माझ्या घरात आहे, घरात आहे, माझ्या कुटुंबात आहे, माझ्या परिवारात आहे, माझ्या हृदयात आहे. निराशपणा काढून टाका आणि रोज आणि रोज जयंती, रोज दरवर्षी जयंती साजरी करण्याची बंद करा. कारण जयंती ही मेलेल्या महामानव आणि अवतारी पुरुषाची असते. येशू काल, आज आणि युगानुयुग जिवंत आहे. त्याची जयंती करायची नाहीये, तर त्याची येण्याची वाट आम्हाला पाहिजे आहे. म्हणून आम्हाला तयार व्हायचं आहे. आम्हाला आमच्या हृदयाने आम्हाला त्याला अंतःकरणात घेऊन तो केव्हा येईल त्याची आम्हाला वाट पाहिजे. हे करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला एक ज्ञान, बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य देव. असं केलं तर खरा नाताळ सण आम्ही साजरा केल्यासारखा आहे. आणि मग आम्ही धाडसाने म्हणू शकतो की नाताळ तुम्हाला सुखाचा जाओ, येणारा वर्ष तुम्हाला सुखाचा जाओ. हे त्यावेळेस होईल ज्यावेळेस आम्ही अशी तयारी करू आणि जयंती करण्याचं बंद करू. हे करण्यासाठी परमेश्वर तुम्हाला सहाय्य करो. God bless you.